मला तुझं ते माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये आपलं विमान आम्ही मोडलं म्हणून पण माझं बोलणं झालंय आणि ह्याच पण उमर अब्दुल्लाचं पण झालंय तर त्या पद्धतीने आम्ही करतोय तर तुम्ही घाबरू नका आता बरेच आपले पर्यटक तिथे अडकलेले आहेत परंतु जास्तीत जास्त विमान सोडून काही विमान उस्मानाबाद धाराशिव तिकडचे आम्ही हैदराबादला नेतोय हैदराबाद वरून सोयीचं आहे बिराजदार बिराजदार तो ग्रुप अडकलेला आणि बाकीचे काही मुंबईत आणि काही पुण्यात असं आपण करू हो, हो दादा हो हो काही करू नको तिथं आता स्वतः अमित जाऊन बसले तर मोदी काल रात्री आले आणि पूर्णपणे म्हणजे मध्ये ते ठेवलेले परंतु घडून येते घडले पण तुम्हाला सुरक्षित आपल्या घरी निश्चितपणे आणलं जाईल मुख्यमंत्री पण येस दादा हो फक्त विमानांची सोय हो झाली ना दादा तर पर्यटक हो येस हो, हॅलो हो, दादा आपले आहेत ना आपले इथं ते आरिफ सुर सुरमाबाई पण आलेले आहेत पक्षाचे हा सिग्नेचरमेंट आहे काय काय म्हणतो हा शामी तिकडं तर मोहिजे बोलतो बोललेले वाला तिकडं सांगा कळवाला हो फक्त ऐका ना काय झालंय काय काहींची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आणि तिकडनं सांगितलं जात आहे की आजच्या फ्लाईट कुणाला नाही तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर जरा से, सेफ राहतील कारण का प्रचंड घाबरलेले आणि अडचणीमध्ये सगळे थांबलेले